हॅलो फ्रेंड्स, स्पेशल नवरीसाठी उखाणे आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. उखाणे पाहण्या अगोदर तुम्हा सर्वांचे आपल्या आवडत्या SS Bhagyashree चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहूयात स्पेशल नवरीसाठी उखाणे. काही शब्द येतात ओठातून, काही येतात गळ्यातून. काही शब्द येतात ओठातून, काही येतात गळ्यातून. रावांचं नाव येतं मात्र थेट हृदयातून. उमाचा महादेव आणि सीतेचा राम. उमाचा महादेव आणि सीतेचा राम. डॅश आली जीवनी आता आयुष्यभर आराम. दुधाचे केले दही, दह्याचे केले ताक, ताकाचा केला मठ्ठा. डॅशचे नाव घेतो मी पठ्ठा. गावठी गुलाबाला सुगंधी सुवास. गावठी गुलाबाला सुगंधी सुवास. रावांना भरवते मी श्रीखंड पुरीचा घास. प्राजक्ताच्या फुलांनी भरले अंगण. प्राजक्ताच्या फुलांनी भरले अंगण. रावांचे नाव घेऊन सोडले कंकण. नाव घ्या नाव घ्या करू नका गजर. नाव घ्या नाव घ्या करू नका गजर. रावांचं नाव घ्यायला नेहमीच असते मी हजर. लेक झाली सून, रावांचे नाव घेते गृहप्रवेश करून. सोहळे होतात ऋतूचे सर्व त्यांच्या तऱ्हेने. सोहळे होतात ऋतूचे सर्व त्यांच्या तऱ्हेने. रावांसोबत लग्न झाले दोन्ही म्हणण्याप्रमाणे. यांच्या नजरेची जादू माझ्यावर पडली. यांच्या नजरेची जादू माझ्यावर पडली. खूप स्थळ दाखवले घरच्यांनी, पण मी रावांवरच अडली. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा. रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. वड्यात वडा बटाटवडा. वड्यात वडा बटाटा वडा. रावांनी मारला खडा म्हणून जमला आमचा जोडा.
चंद्र आहे चांदणीचा संगती, चंद्र आहे चांदणीचा संगती, राव आहे माझे जीवनसाथी. दुर्वाची जुडी वाहतो गजाननाला, दुर्वाची जुडी वाहतो गजाननाला, सौसारखी पत्नी मिळाली आनंद झाला मनाला. वर्षाकाठचे महिने 12, वर्षाकाठचे महिने 12, रावांच्या नावात सामावलाय आनंद सारा. गोऱ्या गोऱ्या हातावर रेखाटली मी सुबक मेहंदी, गोऱ्या गोऱ्या हातावर रेखाटली मी सुबक मेहंदी, रावांचे नाव घेण्याची वारंवार येवो संधी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.